नमस्कार मित्रांनो, Marathi Krushidoot या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण करडई पिकाच्या लागवड तंत्रज्ञानाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. करडई हे महत्त्वाचे तेलबिया पीक आहे. तसेच सध्या या स्थितीमध्ये आरोग्याच्या दृष्टीने करडईच्या तेलाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. करडई हे मुख्य पीक म्हणून लागवड करण्यास मोठा वाव आहे. उत्पादकता वाढवण्यासाठी सुधारित लागवड तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढवता येते. करडई पिकाची उत्पादकता कमी होण्याची कारणे जाणून सुधारित पद्धतीचा अवलंब करावा. करडईच्या कमी उत्पादकतेची काही महत्त्वाची कारणे आपण आता पाहूया. करडईची प्रामुख्याने कोरडवाहू भागामध्ये लागवड केली जाते, त्यामुळे ह्याची उत्पादकता तसेच उत्पादन कमी राहते. करडई खालील सर्वसाधारणपणे साठ टक्के क्षेत्र हे अवर्षणग्रस्त विभागामध्ये आहे, ज्यामुळे सिंचनाअभावी पिकाच्या उत्पादनामध्ये घट आढळून येते. करडई पीक हे मुख्यतः हलक्या तसेच मध्यम जमिनीवर लागवड केली जाते. याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये आंतरपीक तसेच पट्टापेर पद्धतीने घेतली जाते. करडईची लागवड मुख्य पीक म्हणून खूप कमी प्रमाणात केले जाते. हे करडई पिकामध्ये सुधारित वाणांचा कमी प्रमाणात वापर केला जातो. आजही अनेक शेतकरी प्रचलित वाणांचाच वापर करडईच्या लागवडीकरिता करतात. सुधारित वाणांच्या वापराअभावी करडईमध्ये त्यामुळे उत्पादन कमी येते. करडई पिकामध्ये विरळणी योग्य प्रमाणात केली जात नाही. करडई पिकामध्ये विरळणी करणे हे खूप अत्यावश्यक आहे, त्यामुळे योग्य विरळणी अभावी पिकाची व्यवस्थित वाढ होत नाही. तसेच करडई पिकामध्ये शेतकऱ्यांकडून पीक संरक्षणाकडे दुर्लक्ष केले जाते. तर आपण पाहिल्याप्रमाणे वरील कारणे ही करडई पिकाची कमी उत्पादकतेची कारणे आहेत. करडई पिकाच्या लागवडीसाठी हवामानाच्या बाबतीत पाहावया गेल्यास पिकास थंड हवामान मानवते. शेतात पाणी साचून राहणे या पिकास मानवत नाही. शेतात पाणी साचून राहिल्यास या पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो किंवा पाणी साचणाऱ्या शेतामध्ये करडईचे पीक चांगल्या प्रकारे होत नाही. तसेच अतिथंड किंवा अतिउष्ण तापमानाचा सुद्धा करडईच्या पिकावर विपरीत परिणाम होतो. करडई पीक मध्यम ते भारी योग्य निचरा असणारी जमीनमध्ये चांगल्या प्रकारे येते. महाराष्ट्रात प्रामुख्याने मध्यम ते भारी काळ्या जमिनीमध्ये करडई पिकाची लागवड केली जाते. तसेच करडईच्या लागवडीसाठी जमिनीचा समूह हा सर्वसाधारणपणे पाच पॉईंट पाच ते आठ पॉईंट पाच इतका असावा. जमिनीच्या पूर्व मशागतीमध्ये खरीप पिकांच्या काढणीनंतर जमीन न नांगरता दोन ते तीन पाळ्या देऊन काडी कचरा वेचून घ्यावा व करडई पिकाची लागवड करावी. शून्य मशागतीवर सुद्धा करडई पिकाची लागवड केली जाते.
शेतातील तणांचा प्रादुर्भाव कमी करण्याकरिता तणनाशकांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तण नियंत्रणाकरिता ऑक्झिडायझोन एक किलो प्रति हेक्टरी उगवणीपूर्वी किंवा फ्लुक्लोरॅलिन एक किलो प्रति हेक्टरी पेरणीपूर्वी दिल्यास तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होतो. करडई पिकाच्या लागवडीसाठी पेरणी ही हमखास पावसाच्या भागात सप्टेंबरचा शेवटचा आठवडा ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत करडईची पेरणी करावी. बागायती करडईची पेरणी ही पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीमध्ये करावी. जमिनीतील ओलीचा फायदा घेऊन तात्काळ पेरणी करावी. बागायती करडईसाठी पेरणीपूर्वी जमिनीतील ओलावा कमी असल्यास पाणी देऊन वापसा आल्यानंतर पेरणी करावी किंवा कोरडी पेरणी करून नंतर हलके पाणी द्यावे. पिकाची पेरणी करताना पिकांच्या दोन ओळींमधील अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर हे वीस सेंटीमीटर इतके ठेवावे. करडई पिकाच्या लागवडीकरिता प्रति हेक्टरी दहा ते बारा किलो बियाणे लागते. करडईची पेरणी करण्यापूर्वी बियाण्यास योग्य प्रकारे बीज प्रक्रिया करून घेणे आवश्यक आहे. बियाण्यास प्रति किलो मागे कार्बनडॅझिम दोन ग्रॅम किंवा ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम यांची बीज प्रक्रिया करून घ्यावी. त्यानंतर प्रत्येकी पंचवीस ग्रॅम ॲझोटोबॅक्टर व पी एस बी कल्चर बियाण्यास चोळावे. करडईमध्ये खताचे योग्य व्यवस्थापन केल्यास उत्पादनामध्ये मोठी वाढ होऊ शकते. प्रति हेक्टरी पन्नास किलो नत्र जे आपण एकशे दहा किलो युरियाद्वारे देऊ शकतो आणि पस्तीस किलो स्फुरद जे आपण दोनशे वीस किलो सुपर फॉस्फेटद्वारे देऊ शकतो. खताच्या मात्रेपैकी निम्मे नत्र व पूर्ण स्फुरद पेरणीच्या वेळेस द्यावे. त्यानंतर उर्वरित निम्मे नत्र हे तीस दिवसांनी पहिली पाण्याची पाळी देताना द्यावे. करडई पिकामध्ये विरळणी करणे अत्यंत आवश्यक आहे. उगवणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी करडई पिकामध्ये विरळणी करणे आवश्यक आहे, अन्यथा झाडे लहान राहून उत्पादनात मोठी घट येते. विरळणी करताना चांगली जोमदार रोपे ठेवावीत. दोन रोपातील वीस सेंटीमीटर अंतर ठेवून इतर रोपे काढून टाकावीत. लागवडीमध्ये महत्त्वाचा भाग आहे आंतरमशागत. पिकामध्ये तणांच्या प्रादुर्भावानुसार एक ते दोन खुरपण्या करून घ्याव्यात. तसेच दोन ते तीन वेळा कोळपणी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे भेगा कमी होऊन जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो. कोळपणीसाठी पासाच्या किंवा दातेरी कोळप्याचा वापर करावा. काळ्या जमिनीमध्ये डिसेंबर महिन्याच्या नंतर भेगा पडतात, त्यासाठी भेगांवरून माती टाकून त्या बुजवून घ्याव्यात. करडई पिकामध्ये योग्य पाणी व्यवस्थापन केल्यास उत्पादनामध्ये मोठी वाढ होते. करडई हे पीक अवर्षण प्रतिकारक असल्यामुळे वाढीसाठी पाणी कमी लागते. यासाठी दोन ते तीन पाण्याच्या पाळ्या पुरेशा होतात. पहिली पाण्याची पाळी ही तीस ते पस्तीस दिवसांदरम्यान द्यावी. त्या त्यानंतर साठ ते पासष्ट दिवसांनी पीक फुलोऱ्यात येताना दुसऱ्या पाण्याची पाळी द्यावी, ज्यामुळे उत्पादनामध्ये पन्नास ते साठ टक्के वाढ होते. योग्य प्रकारे लागवडीसह खत व्यवस्थापन आणि विरळणी यांचा अवलंब केल्यास करडई पीक चांगले उत्पादन देऊ शकते.
वरील तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास मध्यम जमिनीत हेक्टरी दहा ते बारा क्विंटल आणि भारी जमिनीमध्ये चौदा ते सोळा क्विंटल उत्पादन कोरडवाहू स्थितीमध्ये मिळू शकते. ओलीत शक्य असल्यास वरील नमूद पाणी संवेदनशील अवस्थेमध्ये दिल्यास अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन आपणास मिळू शकते. करडई पिकाच्या लागवडीकरता आजही शेतकरी प्रचलित वाणांचा वापर करतात, त्यामुळे या पिकाची उत्पादकता कमी आहे. करडईमध्ये सुधारित वाणांचा वापर केल्यास उत्पन्न व उत्पादकता वाढवण्यास मोठा वाव आहे. करडईच्या सुधारित वाणांमध्ये आपण काही ठराविक वाण पाहूया. त्यामध्ये पहिले आहे शारदा. शारदा हे करडईचे वाण एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसांच्या कालावधीमध्ये येते आणि याचे हेक्टरी उत्पादन हे पंधरा ते सतरा क्विंटल इतके आहे. त्यानंतर आहे परभणी कुसुम, ज्याला परभणी बारा सुद्धा म्हटले जाते. करडईचे हे वाण एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसांमध्ये तयार होते आणि आणि ह्या वाण सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन देऊ शकतो. त्यानंतरचे तिसरे वाण आहे पूर्णा, ज्याला परभणी शहाऐंशी सुद्धा म्हटले जाते. हा सुधारित वाण एकशे पस्तीस ते एकशे अडतीस दिवसांमध्ये तयार होतो. पूर्णा ही जात सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन देऊ शकते. त्यानंतर आहे परभणी चाळीस, जी एक निमकाटेरी जात आहे. परभणी चाळीस ही जात एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस दिवसांमध्ये काढणीस येते. या जातीचे उत्पादन चौदा ते सोळा क्विंटल प्रति हेक्टर इतके आहे. त्यानंतर आहे फुले कुसुमा. फुले कुसुमा ही जात एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिवसांमध्ये काढणीस येते. फुले कुसुमाचे हेक्टरी उत्पादन आहे सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर शेवटची जात आहे डी एस एच एकशे एकोणतीस. ही जात एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसांमध्ये काढणीसाठी येते. ही जास्त उत्पादन देणारी जात असून या जातीपासून प्रति हेक्टरी अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळू शकते. तर अशा प्रकारे आज आपण करडई पिकाच्या लागवड तंत्रज्ञानाची बाबतची संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. वरील माहिती ही कृषी विद्यापीठाने शिफारशीत करण्यात आलेली आहे, ज्याचा शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये नक्की अवलंब करावा. सदरच्या व्हिडिओमधील माहिती पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.